हॅलो.
हा हॅलो.
हा, कुठं विदर्भात लागलाय का हा फोन?
हो की.
अहो, एक काम होतं तुमच्याकडे, करता का माझं?
कोणतं काम? कसलं काम?
अहो, माझी सेटिंग लावून द्या ना तेवढी.
कुठचं रे तू? आ, आणि तुझी सेटिंग लावायला मी रिकामी दिसते का तुला?
अहो, मी बीडचा आहे हो. माझी तिकडे सेटिंग लागायला म्हणून तुम्हाला फोन लावलाय मी तर.
कायची सेटिंग होय रे तुई? आ, ओळख ना पाळख, काही बी विचित्र बोलतो काय रे तू?
अहो अहो, मोबाईलची सेटिंग ना, मोबाईलची सेटिंग नाही लावायची, माही सेटिंग लावून द्या म्हणतोय हो तुम्हाला.
डोकं फिरलं का तुझं? सेटिंग लावायला काय रे तू? आ, काय करतोस तू? तर तुझी सेटिंग लावून देणार आहे झाबऱ्या?
अहो, असं नका म्हणू, जरा चांगलं बोला की.
चांगलीच बोलते मी. तू फोन कोणाला लावलास?
हा, लावला विदर्भातल्या या बायाला.
विदर्भातल्या याला तर काही काम असेल तर बोल.
मग काम आहे म्हणून तर म्हणतोय ना, सेटिंग लावून द्या माही.
अरे बाबा, तू ओळख ना पाळख ना, मी कशाला सेटिंग लावून देऊ तुई? तुझ्या इकडे बघ ना कोणी असेल तर बुडी बाडी.
अहो, इकडं भेटा ना म्हणून तर तुम्हाला म्हणालो सेटिंग लावून द्या.
आमच्या इकडे 90च्या पार झालेले आहे, जमते का तुला?
<laughs> बाबा बाबा बाबा, 90च्या पार.
हा, तशाच भेटते आता.
आणि त्यांना मग काठी घेऊनच फिरावं लागेल.
आता काय झालं?
मग तेच म्हणाले ना तुम्हाला.
तेवढे नाही करशील तर मग काय अशीच देईन का तुला कोणी पाहून मुलगी?
नाही नाही, काहीतरी करा हो, लावा जुगाड काहीतरी, सेटिंग लावून द्या माई.
काही येडपट माणूस आहे मी, ओळख नाही पाळख नाही, कशाला सेटिंग लावून देऊ रे तुझी माकडा?
अहो, सेटिंग लावून दिल्या होईल की मग ओळख आपली.
अरे बाबा, तुझी सेटिंग लावून द्यायले मी का तुला ओळखते का?
हा, मग तेच म्हणतो, सेटिंग लावून द्या ना तुम्ही, होईल मग आपली ओळख.
पहिले तू नावच सांग तुझ्या कुठचा आहे तर तू. थांब तू आता.
अहो, मी मस्त बीडचा आहे म्हणून म्हणलं ना तुम्हाला, बीडचा आहे, मग सेटिंग लावून द्या म्हणतोय.
गाव सांग तुझं, गाव सांग बीडचा तर.
हा, बीड मध्ये बीडच आहे महागाव.
बीड गाव तुझं गाव नाही आहे ते बीड, सांगू नको खोटा.
खोटं नाही हो सांगत.
मी गुगलवर सर्च करून माहिती काढली ना, तिथे येऊन तुझे कानपट घे. हा.
हा, कानपट नका घेऊ हो, पण तेवढं सांगा ना, लावता का नाही मग सेटिंग?
अरे बाबा, मला नाही रे ओळख करून घ्यायची बी आणि नाही तू सेटिंगही लावून द्यायची. तू का करायचं तू तिकडं कर.
अहो, असं नका म्हणू, कसं होईल मग आमच्या इकडच्या पोरांचं? हा,
का होय रे तू?
म्हणून म्हणतोय तुम्हाला सेटिंग लावून देता का नाही तेवढं सांगा.
नाही ओळख ना पाळख ना चालला सेटिंग सेटिंग. का डोकं फिरलं का रे? डोक्यावर पडला होता तू? येड्या खुळखुळ्या.
अहो, डोक्यावर नाही पडलो हो, म्हणून तर म्हणाले तुम्हाला लावून द्या का सेटिंग.
शाक बसला तुला, मुली नाही भेटत तर असंच काही असेल.
नाही हो, म्हणून तर म्हणाले ना तुम्हाला, शॉक लय मोठा शॉक बसला आमच्या इकडच्या पोरांना, म्हणून म्हणाले तुम्हाला लावून द्या ना सेटिंग.
मला नाही तू सेटिंग लावून द्यायची आहे, नाही तुझ्यासाठी बुडी पाहून द्यायची आहे. तू आपल्या मतान कुठेही जा बाबा, पण माझ्या डोकं नको खाऊ.
असं नका म्हणू हो.
अरे असं नको म्हणू, असं नको का? मागच्या जन्मातला कोणी वैरी आहे कर तू माझा?
वैरी नाही हो, उगा फ्रेंडनं फोन लावला तुम्हाला, मग सेटिंग लावून द्या हो. मी ऐकलं तुम्ही विदर्भातल्यात म्हणून म्हणलं.
विदर्भातले आहो पण आमच्या इकडे 90च्या पारच्या आहे, जमत असेल तर बोल.
अयो, मग नाही जमत.
हा.
हा.
अगाच.
नाही नाही, बघावा सेटिंग लावून देत असला तर बघावा.
हे बघ, तू ठेव आता फोन, नाही तर पाय आता मी तिथे येऊन 32 दात पाडून ठेवून देईन हातामध्ये तुया.
अयो, उठवतोय हो, दात पडल्या मग कसं हो, अवघड होई नाही बाबा पुन्हा तर कोणी द्यायचं नाही.
मग तुला मजबुरीनं सिलेक्ट 90चीच करा लागन, समजला?
हो, नग नग, ठेवा तुम्ही.